कसं आहे की राजकारण म्हणण्यापेक्षा समाजसेवा आपल्याला म्हणणं हे गरजेचं आहे. म्हणजे फुटबॉल हा खेळ सांघिक खेळ आहे. त्यासाठी आपल्याला इथे मैदाने चांगली करून आपल्याला राष्ट्रीय आंतरराष्ट्रीयवर खेळाडू घडवण्याचे काम करायचे आहे. त्यासाठी मी 100% करणारच ही ग्वाही देतो. पेठेत म्हणलं की फुटबॉल प्लेअर सगळे आलेत आणि वॉशरूमची सोय करणे हे महत्त्वाचं आहे. कारण कसं आपले वयस्कर लोक जे असतात ग्राउंडवर फेरी मारण्यासाठी येत असतात किंवा महिला वर्ग असतो सकाळी ग्राउंडवर वॉकिंगसाठी आलेला असतो, त्यासाठी आपल्याला ते सुविधा उपलब्ध करून द्यायचे आहेत. कोल्हापूरसाठी कोल्हापूर हे पहिला सक्षमीकरणासाठी आपलं स्मार्ट सिटी बनवणे हा माझा ध्येय आहे. हे शहर हे आपली जबाबदारी आहे. त्याचबरोबर आपण एक वॉर्डची जबाबदारी म्हणण्यापेक्षा आपण शहराची जबाबदारी घेणं गरजेचं आहे किंवा एका वॉर्डसाठी मर्यादित न नसण्यापेक्षा आपण पूर्ण कोल्हापूर स्वच्छ सुंदर बनवणे हे गरजेचं आहे. रस्ते झाले म्हणजे विकास झाला नाही, सर्वसामान्य माणसाच्या राहणीमानाचा दर्जा उंचावला पाहिजे.
नमस्कार, मी अक्षय जागीरदार आणि आपण पाहतात सकलम. कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक चांगलीच रंगात आलेली आहे. प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे आणि वातावरण ऐन थंडीत तर प्रचंड गरम झालेलं आहे. कारण राजकारण म्हणल्यानंतर इथली माणसं असतील, कार्यकर्ते असतील, नेते असतील, त्यांच्या भूमिका असतील, ह्या एकदम शिगेला आणि त्यांचा उत्साह फार पाहण्यासारखा असतो. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत होत आहे आणि आपण सकलमच्या माध्यमातून संपूर्ण कोल्हापुरातलं एकंदरीतच राजकीय वातावरण काय आहे हे आपण समजून घेणार आहोत. वातावरण कितीही तापलं तरी एक ते मोजणं आवश्यक असतं, मात्र याच्यामध्ये काही उमेदवारांना भेटणं फार गरजेची गोष्ट असते, कारण हेच उमेदवार उद्या महानगरपालिकेत जाणार आहेत, नेतृत्व करणार आहेत. आज ते निवडणुकाच्या जरी रिंगणात असले तर उद्या ते महानगरपालिकेत जाणार आहात, एका समाजाचं, एका घटकाचं, प्रभागाचं ते नेतृत्व करणार आहेत. महायुतीच्या अनुषंगानं आज मला आपल्याशी बोलायचं आहे. खास करून महायुतीमध्ये तरुणांना अधिक संधी दिलेली दिसून येते आणि म्हणून आपण कोल्हापुरात महानगरपालिकेमध्ये वॉर्ड क्रमांक 13 मधून ओंकार संभाजी जाधव एका तरुण मित्राला या ठिकाणी शिवसेनेमधून, शिवसेना शिंदे गटामधून संधी मिळालेली आहे. खरं तर ही फार मोठी आनंदाची गोष्ट असते की एक तरुण नेतृत्व पुन्हा राजकारणात येतंय, वारसा आहे आपल्याकडे समाजाचा आहे. मी अगोदर सगळ्यात प्रथम ओंकारजी आपलं स्वागत करतो सकलममध्ये.
धन्यवाद.
खरं तर एक फुटबॉलपटू आहे आपण. <laughs> एक बाबांचा एवढा मोठा वारसा आहे. 3 टर्म आपले वडील संभाजी जाधव हे नेतृत्व त्यांनी यामध्ये केले, नगरसेवक म्हणून ते निवडून गेले होते सभागृहामध्ये. त्याच्यानंतर आपले चुलते माजी आमदार चंद्रकांत जाधव अण्णा हे खरं तर त्यांच्या कोरोनातल्या काळामुळे जास्त ओळखले जातात आणि फील्डवरती नेहमी राहणारे, सकाळी 6 पासून संध्याकाळपर्यंत लोकांसाठी झटणारं व्यक्तिमत्व म्हणून पाहिलं जातं. आज सन्माननीय म्हणजे अण्णांचे एक पुतणे म्हणून आणि संभाजी जाधव साहेबांचे एक चिरंजीव म्हणून तुम्ही आज राजकारणात येताय, ही सुरुवात आहे आणि आपण याच्याकडे नेमकं कसं पाहताय?
कसं आहे की राजकारण म्हणण्यापेक्षा समाजसेवा आपल्याला म्हणणं हे गरजेचं आहे. कारण आमचा घराण्याचा वारसा आहे की समाजसेवा कायम करत राहावी, लोकांचे प्रश्न सोडवावेत, लोकांच्या काही अपेक्षा आकांक्षा असतील त्या आपल्या ह्याच्यातून काढा, म्हणजे बाहेर पडावे.
आता खरं तर एक वारसा होता की आपल्या घरामध्ये आमदारकी होती, त्यानंतर जयश्रीताई सुद्धा आमदार राहिलेल्या आहेत. असं वाटतंय की आता दडपण आलंय का मनावरती, कारण एवढा मोठा वारसा आपल्याकडे आहे आणि मग आता आपला प्रवास कसा असेल?
दडपण असं नाही, कारण आम्ही ग्राउंड लेवललाच काम करत असतो कायम. कारण पप्पा म्हणजे श्री संभाजी रमेश जाधव हे 3 वेळा वेगवेगळ्या भागातून निवडून आलेले आहे. कारण त्यांचंच आम्हाला मार्गदर्शन आणि त्यांचाच वारसा आम्हाला म्हणजे मिळालेला आहे ग्राउंड लेवलला काम करण्याकरता. किंवा असं म्हणण्यापेक्षा की आम्ही जे काम करतो, जे समाजसेवा करतो, ते आम्ही ग्राउंड लेवलला सगळ्यांना मिळून मिसळून सगळ्यांच्या आनंद सुखदुःखात आम्ही कायम त्यांच्या सोबत राहतो.
अण्णांची पोकळी जाणवत्या?
100%.
काय सांगाल अण्णांच्या बद्दल?
अण्णांचं असं म्हणजे माझ्यासाठी तर म्हणजे ते देवच आहेत. कारण मला ते म्हणजे काही पण असू दे, माझ्याशी शेअर करतो ते सगळं. मला इकडे जायचं म्हणल्यावर चल माझ्यासोबत चल, तुला दाखवतो कसं काय काय काम करायचं, अशी पद्धत आहे, हे शिकायला पाहिजे, असं शिकायला पाहिजे. कारण मला ते पुढाकार घेत माझ्यासाठी ते चांगलंच होतं.
एकंदरीत समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन अण्णांनी दिला.
हां, दृष्टिकोन अण्णांनी दिला.
आपण फुटबॉलपटू आहे आणि त्याचबरोबर तरुण सुद्धा आहे. युवकांच्यासाठी आपल्या काय संकल्पना असतील?
युवकांच्यासाठी संकल्पना आहेत की आता कसे आपले रोजगार कमी आहे आपल्या कोल्हापूरमध्ये, किंवा आपण म्हणतो की आता आता IT क्षेत्र पण आपल्या इथे येत आहे कोल्हापूरमध्ये.
हम्म. हम्म.
त्यासाठी जे पुण्याला ते आता लोक जात आहेत की ITसाठी काम सोडून, ते आपल्या इथे कोल्हापुरात येऊन ते करू देत असं आपल्याला वाटतं.
हम्म.
परत जेणेकरून स्पोर्ट्स म्हणजे फुटबॉल हा खेळ सांघिक खेळ आहे, त्यासाठी आपल्याला इथे मैदाने चांगली करून आपल्याला राष्ट्रीय आंतरराष्ट्रीयवर खेळाडू घडवण्याचे काम
हा. हो. हम्म.
करायचे आहे. त्यासाठी मी 100% करणारच ही ग्वाही देतो.
अगदी. आपला जो वॉर्ड आहे क्रमांक 13, वॉर्ड क्रमांक 13, काय विजन आहे आपलं, काय वॉर्डमध्ये करणार?
आता आपल्याकडे कसे रस्त्यांची समस्या आहे, गटारींची समस्या आहे, ड्रेनेज लाईनची समस्या आहे, परत कचरा उठाव आपल्या इथं आजचा प्रशासनाकडे 10 वर्ष असल्यामुळे कचरा उठावचा प्रश्न खूप आहे, मोठा आहे. परत आपल्या इथं म्हणजे कसं पेठ आहे, पेठेत म्हणलं की फुटबॉल प्लेअर सगळे आलेत, त्यामुळे पेठेत टीम भरपूर आहेत फुटबॉलचे.
हो.
त्यासाठी आपल्याला कसं त्यांच्यासाठी ग्राउंडची सुविधा किंवा त्याचबरोबर स्विमिंग पूल आहेत आपल्या इथे, स्विमिंग पूल पण चांगल्या दर्जाचे करणे, त्यानंतर ना जिमचे प्रोडक्ट्स सगळे आपल्या इथे म्हणजे ग्राउंड जवळच, म्हणजे ग्राउंडमध्ये सगळं स्विमिंग पूल, ग्राउंड आणि जिम हे ओपन जिमसाठी ते ग्राउंडमध्येच व्हावं.
ओपन जिम सारखी सांग.
कारण का एकंदरीत जिथे प्लेअर गेला की तो सगळं करूनच तिथून बाहेर पडावा. आणि वॉशरूमची सोय करणे हे महत्त्वाचं आहे, कारण कसं आपले वयस्कर लोक जे असतात ग्राउंडवर फेरी मारण्यासाठी येत असतात किंवा महिला वर्ग असतो सकाळी ग्राउंडवर वॉकिंगसाठी आलेला असतो, त्यासाठी आपल्याला ते सुविधा उपलब्ध करून द्यायचे आहेत.
हो. खूप महत्वाची गोष्ट आहे की बाबा ही ज्येष्ठ लोक आहेत किंवा महिला आहेत, यांच्या वॉशरूमला जाण्याची व्यवस्थाही तयार करणं फार चांगलं आहे की एक यूथ म्हणून आपण समाजाकडे कसं पाहतोय. पण राजकारणाबद्दल आपलं काय मत आहे?
राजकारण आणि समाजसेवा हा वेगळा शब्द आहे, कारण आम्हाला पहिल्यापासून एक समाजसेवाच करायची आवड आहे.
हा. आणि आता आपण थेट राजकीय नेतृत्व म्हणून समोर येणार आहे, काय सांगाल याच्याबद्दल?
काही नाही, लोकांचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार. परत काही समस्या असेल त्यांच्या किंवा काही पण म्हणजे त्यांचं जे कामं आता 10 वर्षात जी झालेली नाहीत, आणि आपण आता याच्या आधी पण आता जेव्हा आपल्याकडं म्हणजे म्हणजे आपल्याकडे पद नव्हतं, म्हणजे वडिलांकडे पद नव्हतं, तरी पण आपण त्यांच्या माध्यमातून किंवा अण्णांच्या माध्यमातून आपण कोरोना काळात केलेली मदत, म्हणजे मदत म्हणण्यापेक्षा आपण एक लोकांसाठी आपल्याला समाजसेवा केलेली आहे, त्यासाठी आपण समाजसेवा केली ते परत लोकांनी आपल्याला म्हणजे अण्णांच्यासाठी आपल्याला ते काम म्हणजे समाजसेवा करायची आपल्याला संधी मिळाली, हेच मी चांगलं हे करतो.
हो. आता ह्या संधीचं सोनं करण्याची जबाबदारी आहे आणि आपण थेट त्याच्याकडे जाणारच आहोत. पण आता इथनं पुढचा प्रवास हा आहे की या निवडणुकीला सामोरं जात असताना प्रचाराची सगळी रणधुमाळी चाललेली आहे.
हो
महिला मतदार हा महत्त्वाचा घटक आहे, तर या महिलांसाठी आपल्या त्यांच्या विकासासाठी, स्वावलंबनासाठी काय योजना आपल्या डोक्यात आहेत?
हो. आता आपल्या म्हणजे काकी जयश्रीताई जाधव यांच्या फाउंडेशनतर्फे आपण आता रोजगार उपलब्ध केलेला आहे, कारण त्याच्यासाठी आपण म्हणजे भरपूर म्हणजे 500 ते 600 प्रोडक्ट्स म्हणजे आपण दर महिन्याला आपण त्यांच्याकडून ते करून घेतो. त्यामुळं आता कसं परिसर पण मोठा झाला आहे, भाग पण मोठे झाले आहेत. त्यामुळं महिलांना आर्थिक सक्षमीकरणाकरता आपण लघुउद्योग उपलब्ध करून देणार आहे. परत त्याच बाबतीत आपण महिलांसाठी म्हणजे वेगवेगळे म्हणजे तयार करण्यासाठी प्रोडक्ट्स आहेत किंवा आपले साबण म्हणा, मेणबत्ती म्हणजे काही पण असं अगरबत्ती जे आपल्याला हातून म्हणजे तयार करता येतात ते आपण सगळे तयार म्हणजे
स्वयंरोजगाराला चालना देणार आहे.
हो.
एकंदरीतच आपल्या डोक्यामध्ये जर आपण वॉर्ड म्हणून विचार केला तर याची डेव्हलपमेंट कशा पद्धतीने असेल?
आता वॉर्डमध्ये आपल्या इथं कसं आहे की रस्ते हा प्रश्न मी तुम्हाला बोललोच की रस्ते व्यवस्थित असायला पाहिजे, गटारी व्यवस्थित असायला पाहिजे, कचरा उठाव व्यवस्थित व्हायला पाहिजे किंवा ड्रेनेज लाईन रोजच्या रोज व्यवस्थित म्हणजे क्लीन करून सगळ्यांना व्यवस्थित किंवा त्याच्यामुळे आपल्या इथं म्हणजे ढास वगैरे ते होऊ नये.
आरोग्याचे प्रश्न फार महत्वाचे आहेतच.
आरोग्याचे प्रश्न महत्त्वाचे आहे.
अगदी. आता महायुती म्हणून आपण या निवडणुकीला सामोरं जात आहे. भाजपा आहे, शिवसेना आहे, राष्ट्रवादी अजित पवार गट एकंदरीत आहेत. सत्ता आपल्या बाजूनं आहे. सातत्यानं प्रश्न उपस्थित केला जातो तो विकासाचा केला जातो. कोल्हापूर अजून रस्त्यावरतीच आहे किंवा रस्त्याच्या मुद्द्यांवरती आहे. याच्या पलीकडे जाऊन काय विजन असेल आपलं?
कोल्हापूरसाठी कोल्हापूर हे पहिला सक्षमीकरणासाठी आपलं स्मार्ट सिटी बनवणे हा माझा ध्येय आहे. त्याचबरोबर कोल्हापुरात शैक्षणिक गोष्टींसाठी तंत्रज्ञान उभा करून आपल्या कोल्हापूर महानगरपालिकेच्या शाळेंना जास्त म्हणजे स्मार्ट विजन देऊन त्यांना उपक्रम करणे गरजेचं आहे. कोल्हापूरला एक ऐतिहासिक वारसा आहे. हे शहर हे आपली जबाबदारी आहे. त्याचबरोबर आपण एक वॉर्डची जबाबदारी म्हणण्यापेक्षा आपण शहराची जबाबदारी घेणे गरजेचं आहे किंवा एका वॉर्डसाठी मर्यादित न नसण्यापेक्षा आपण पूर्ण कोल्हापूर स्वच्छ सुंदर बनवणे हे गरजेचं आहे. ग्रीन कोल्हापूर म्हणून हे उदयास आलं पाहिजे. रस्ते झाले म्हणजे विकास झाला नाही, सर्वसामान्य माणसांच्या राहणीमानाचा दर्जा उंचावला पाहिजे. इथल्या कोल्हापूर महानगरपालिकेच्या शाळा सक्षम झाल्या पाहिजेत. आदरणीय काका श्री चंद्रकांत जाधवांना व माझे वडील श्री संभाजी रमेश जाधव यांनी हा चांगल्या कामांचा वारसा हा आम्हाला दिलेला आहे आणि हा विचार घेऊनच मला पुढे जायचा आहे. लोकांच्या सेवेसाठी मी सदैव तत्पर राहणार. माता भगिनींच्या सुरक्षेसाठी मी सदैव तत्पर राहणार. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व कोल्हापूरचे पालकमंत्री आंबेडकर साहेब व कोल्हापूरचे लोकप्रिय नेते आमदार श्री राजेश क्षीरसागर साहेब यांच्या मार्गदर्शनातूनच मी पुढे वाटचाल करत आहे.
खरं तर युवा नेतृत्वाकडे बघत असताना महाराष्ट्र कसा पाहतो, कोल्हापूर महानगरपालिकेचा जर आपण विचार करायला गेलो तर या शहराला एक ऐतिहासिक वारसा आहे आणि तरुणांची या निवडणुकीमध्ये उतरलेली संख्या ही अतिशय लक्षणीय आहे. आणि म्हणूनच प्रभाग क्रमांक 13 मधून आपण ओंकार संभाजी जाधव यांच्याशी आज संवाद साधला. याच्यामध्ये त्यांनी फार महत्त्वपूर्ण काही भूमिका आणि संकल्पना सुद्धा मांडल्या. ते म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं होतं ते महानगरपालिकेच्या शाळांना पुन्हा सक्षम करणं असेल, ग्रीन कोल्हापूर असेल, आपलं शहर आहे आपली जबाबदारी आहे, वॉर्डाच्या पलीकडे जाऊन व्यापकतेने विचार करणारं नेतृत्व आज कोल्हापूर महानगरपालिकेसाठी समोर जात आहे. नक्कीच तुमच्या पुढील वाटचालीसाठी सकलमकडून खूप साऱ्या शुभेच्छा. पाहत रहा सकलम. धन्यवाद.